नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल फायनान्स केअर मराठीवर. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की पोस्ट ऑफिसची एक अशी स्कीम आहे जिच्यामध्ये तुम्ही तुमच्या मुलीच्या नावाने केवळ दोनशे पन्नास रुपयापासून म्हणजे अडीचशे रुपयापासून गुंतवणूक सुरू करू शकता आणि भविष्यात लाखो रुपये मिळवू शकता. होय, बरोबर ऐकलं तुम्ही. फक्त पंधरा वर्ष पैसे भरायचे आणि मग एकवीस वर्षानंतर मुलीच्या नावावर लाखो रुपये मिळणार आहेत. आता तुम्ही विचार करत असाल की ही पोस्ट ऑफिसची स्कीम नक्की कोणत्या वयोगटासाठी आहे, या स्कीममध्ये किती वर्षापर्यंत पैसे भरावे लागतात, जमा करावे लागतात, या स्कीममध्ये कमीत कमी किती रक्कम व जास्तीत जास्त किती रक्कम भरता येते, जमा केलेल्या पैशावरती परतावा केव्हा आणि किती मिळतो, तर याच सर्व प्रश्नांची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. म्हणून मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण जर तुम्ही मधूनच अर्ध्यातूनच व्हिडिओ बंद केलात तर तुम्हाला ही फायदेशीर माहिती जाणून घेता येणार नाही. तर या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे सुकन्या समृद्धी योजना म्हणजे काय याविषयी. तर मंडळी, सुकन्या समृद्धी योजना ही फक्त मुलींसाठी आहे, म्हणजेच दहा वर्षाखालील मुलींच्या नावानेच हे अकाउंट ओपन करता येतं. हे अकाउंट त्यांच्या आईवडिलांमार्फत किंवा गार्डियनद्वारे सुरू करता येतं. आता बघूया या सुकन्या समृद्धी योजनेमध्ये तुम्हाला तुमचे पैसे किती वर्ष जमा करावे लागतील. या योजनेत तुम्हाला फक्त पंधरा वर्ष कालावधीपर्यंत पैसे जमा करायचे आहेत, पण या अकाउंटची मॅच्युरिटी एकवीस वर्षानंतर पूर्ण होते, म्हणजे अकाउंट उघडल्यापासून एकवीस वर्षांनी तुम्हाला संपूर्ण रक्कम परत मिळते. म्हणजे तुम्हाला या स्कीममध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यास एकवीस वर्षानंतर तुम्हाला तुमच्या जमा केलेल्या रकमेसोबत म्हणजे राशीसोबत व्याज आणि मॅच्युरिटी अमाऊंट देखील मिळत असते. आता बघूया पोस्ट ऑफिसमधून हे सुकन्या समृद्धी योजनेकरता अकाउंट कसं उघडता येईल. जर तुमच्या घरी दहा वर्ष वयोगटाखालील मुलगी असेल तर तिच्या नावाने हे अकाउंट तुम्ही ओपन करू शकता. आता हे जाणून घेऊया की तुम्हाला या स्कीममध्ये कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती रक्कम जमा करता येते. सुरुवातीला बोलूया कमीत कमी रक्कम जमा करण्याबाबत. तर या सुकन्या सुकन्या समृद्धी स्कीममध्ये तुम्ही कमीत कमी अडीचशे रुपयापासून अकाउंट उघडू शकता आणि जास्तीत जास्त एका वर्षात तुम्ही दीड लाख रुपयापर्यंत गुंतवणूक या स्कीममध्ये पोस्ट ऑफिसच्या करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, वर्षाला तुम्हाला अडीचशे रुपये तरी जमा करणे अनिवार्य आहे. आता आता या सुकन्या समृद्धी योजनेमधील पैसे काढण्याची अट नेमकी कोणती आहे हे बघूया.
मंडळी, जर तुमची मुलगी दहा दहावीची परीक्षा पास झाली असेल किंवा तिचं वय अठरा वर्ष झालं असेल पूर्ण, तर तुम्ही जमा रकमेपैकी पन्नास टक्के पैसे काढू शकता. उरलेली रक्कम मात्र मुलीचं वय एकवीस वर्ष पूर्ण झाल्यावर म्हणजेच मॅच्युरिटीवेळी तुम्हाला ती मिळते. आता मंडळी, जर तुम्ही दर महिन्याला गुंतवणूक केली तर किती रक्कम तुम्हाला परत मिळेल? तर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, शेवटी रक्कम मिळणार तर किती? जर तुम्ही दर महिन्याला अडीचशे रुपये, पाचशे रुपये, एक हजार रुपये, दोन हजार रुपये, तीन हजार रुपये किंवा चार हजार रुपये अशी वेगवेगळी गुंतवणूक केलीत तर पंधरा वर्षानंतर तुमचे एकूण किती पैसे जमा होतील आणि एकवीस वर्षानंतर मॅच्युरिटीवेळी तुम्हाला एकूण किती रक्कम मिळेल हे आपण पुढे या व्हिडिओत बघणार आहोत. तर मंडळी, पोस्ट ऑफिसची ही सुकन्या समृद्धी योजना खरोखरच तुमच्या मुलीच्या भविष्यासाठी सुवर्णसंधी ठरते. या स्कीममध्ये तुम्ही फक्त पंधरा वर्षे पैसे जमा करा आणि एकवीस वर्षानंतर लाखो रुपयांचा परतावा मिळवा. आता आपण जाणून घेऊया की तुम्ही दर महिन्याला वेगवेगळ्या रकमा जसे की अडीचशे रुपयापासून चार हजार रुपयापर्यंत इतकी रक्कम जर जमा करत गेला करत गेल्यावर एकवीस वर्षानंतर तुमच्या हातात नक्की किती लाख रुपये येणार आहेत हे माहिती करून घ्यायची असल्यास हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, आता समजा जर तुम्ही तुमच्या मुलीच्या नावाने सुकन्या समृद्धी योजना अकाउंट सुरू करणार असाल पोस्ट ऑफिसमध्ये आणि जर केलेत आणि दर महिना त्यामध्ये दोनशे पन्नास रुपये जमा केले तर पंधरा वर्षात तुमची एकूण भरलेली रक्कम होईल पंचेचाळीस हजार रुपये. या रकमेवर सध्या लागू असलेल्या आठ पॉईंट दोन टक्केच्या या वार्षिक चक्रवाढ व्याजाने तुम्हाला मिळणारं इंटरेस्ट किंवा व्याजाची रक्कम मिळेल सुमारे त्र्याण्णव हजार सहाशे सत्तेचाळीस रुपये इतकी. म्हणजेच एकवीस वर्षांनी या अकाउंट मॅच्युरिटीच्या वेळी तुम्हाला मिळणारी एकूण रक्कम होईल जवळजवळ एक लाख अडतीस हजार सहाशे सत्तेचाळीस रुपये. म्हणजेच पोस्ट ऑफिसच्या या सुकन्या समृद्धी स्कीममध्ये तुम्ही फक्त अडीचशे रुपये महिना गुंतवून गुंतवणूक करून तुमच्या मुलीसाठी एक लाख अडतीस हजार रुपयांपेक्षा जास्त फंड तयार करू शकता, जी माझ्या मते एक चांगली गुंतवणूक सध्याच्या काळात ठरू शकते. आता पुढे बघा, समजा जर तुम्ही दर महिना या स्कीममध्ये पाचशे रुपये जमा केले तर पंधरा वर्षात तुमची एकूण भरलेली रक्कम होईल नव्वद हजार रुपये. यावर मिळणारं व्याज असेल अंदाजे एक लाख सत्त्याऐंशी हजार तीनशे सहा रुपये आणि मॅच्युरिटीला मिळणारी रक्कम होईल सुमारे दोन लाख सत्याहत्तर हजार तीनशे सहा रुपये. पुढे जर तुम्ही एक हजार रुपये प्रत्येक महिन्याला गुंतवले या स्कीममध्ये तर पंधरा वर्षात जमा होतील एकूण एक लाख ऐंशी हजार रुपये. त्यावर मिळणारं व्याज जवळपास होते तीन लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे तेरा रुपये इतकं.
म्हणजे मॅच्युरिटीला तुम्हाला मिळतील तब्बल पाच लाख चोपन्न हजार सहाशे तेरा रुपये इतकी रक्कम. तसेच पुढे आता जर तुम्ही दर महिना दोन हजार रुपये जमा केले तर पंधरा वर्षात जमा होतील तीन लाख साठ हजार रुपयाची रक्कम. या रकमेवर मिळणारं व्याज होते जवळपास सात लाख एकोणपन्नास हजार दोनशे अठरा रुपये इतकं. म्हणजे या रकमेसोबत मॅच्युरिटीला मिळणारी एकूण रक्कम होते जवळजवळ अकरा लाख नऊ हजार दोनशे अठरा रुपये. पुढे जर समजा तुम्ही दर महिना चारशे रुपये गुंतवले या स्कीममध्ये तर पंधरा वर्षात तुमची जमा केलेली एकूण रक्कम होते सात लाख वीस हजार रुपये. या रकमेवर मिळणारं व्याज होईल जवळजवळ चौदा लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे सेहेचाळीस रुपये इतकं आणि मॅच्युरिटीला मिळणारी तुमची एकूण रक्कम असेल तब्बल बावीस लाख अठरा हजार चारशे सेहेचाळीस रुपये. पुढे जर तुम्ही दर महिना पाच हजार रुपये जमा केले तर पंधरा वर्षात तुमची एकूण रक्कम होईल नऊ लाख रुपये इतकी आणि यावर मिळणारं व्याज असेल सुमारे अठरा लाख त्र्याहत्तर हजार अठ्ठ्याण्णव रुपये आणि या रकमेवर मॅच्युरिटीला मिळणारी रक्कम होईल जवळपास सत्तावीस लाख त्र्याहत्तर हजार अठ्ठ्याण्णव रुपये इतकी चांगली रक्कम. आता जर तुम्ही दर महिना सहा हजार रुपये जमा केले पोस्ट ऑफिसच्या या स्कीममध्ये सुकन्या समृद्धी योजनेमध्ये तर पंधरा वर्षात तुमची एकूण जमा केलेली अमाऊंट होईल दहा लाख ऐंशी हजार रुपये. या रकमेवर तुम्हाला व्याज मिळेल तब्बल बावीस लाख सत्तेचाळीस हजार सहाशे अडुसष्ट रुपये इतकं. म्हणजे मॅच्युरिटीला तुम्हाला मिळेल जवळजवळ तेहतीस लाख सत्तावीस हजार सहाशे अडुसष्ट रुपये इतकी चांगली रक्कम. शेवटी जर तुम्ही दर महिना या स्कीममध्ये दहा हजार रुपये जमा केले तर पंधरा वर्षात तुमची एकूण रक्कम जी भरलेली आहे ती किती असते जमा झालेली, तर ती जमा होणार आहे अठरा लाख रुपये इतकी. या रकमेवर मिळणारं व्याज असणार आहे अंदाजे सदतीस लाख सेहेचाळीस हजार एकशे सतरा रुपये आणि मॅच्युरिटीला मिळणारी एकूण रक्कम होईल जवळजवळ पाच पंचावन्न लाख सेहेचाळीस हजार एकशे सतरा रुपये. म्हणजेच मंडळी तुम्ही पाहिलं ना, फक्त महिन्याला थोडं थोडं सेविंग करून तुम्ही तुमच्या मुलीसाठी, मुलीच्या शिक्षणासाठी किंवा लग्नासाठी एक मोठा फंड तयार करू शकता. तेही अगदी सेफ इन्व्हेस्टमेंट आहे, ही रिस्क ह्यात नाही आहे अजिबात. यात तुम्ही पैसे जमा महिन्याला जमा केला, तीन महिन्यांनी किंवा सहा महिन्यांनीही जमा करू शकता. मात्र लक्षात ठेवा, वर्षभरात दीड लाख रुपयांपेक्षा जास्त रक्कम तुम्हाला जमा करता येत नाही. आणि अकाउंट सुरू ठेवण्यासाठी तुम्हाला दरवर्षी किमान दोनशे पन्नास रुपये हे जमा करणं आवश्यक आहे, नाहीतर हे अकाउंट कदाचित बंद देखील होऊ शकतं. तर मंडळी, हा हिशोब तुम्ही स्वतः पाहिलात ना. जर तुम्ही या स्कीममध्ये अडीचशे, पाचशे, एक हजार रुपयापासून ते दहा हजार रुपयांपर्यंत देखील गुंतवणूक केली तर किती रक्कम ही तुमची तयार होते. म्हणून सुरक्षित, हमखास आणि गव्हर्नमेंटची ही हमी असलेल्या गुंतवणूक योजनेत तुम्हाला पैसे भरायचे असतील तर सुकन्या समृद्धी योजना हा उत्तम पर्याय आहे. हे अकाउंट तुम्ही पोस्ट ऑफिस किंवा बँकेकडे जाऊन, दोन्हीकडे जाऊन देखील सुरू करू शकता कोठेही. म्हणून जर तुम्हाला तुमच्या मुलीच्या भविष्यात मोठा फंड तयार करायचा असेल तर आजच हे अकाउंट पोस्ट ऑफिसचे सुरू करा आणि अशाच उपयुक्त पोस्ट ऑफिसच्या माहितीच्या व्हिडिओंसाठी आपल्या YouTube channel FinanceCareMarathi या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.